सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये जागतिक आदिवासी दिन, क्रांती दिन व नागपंचमी उत्साहात साजरी. विद्यार्थ्यांनी धरला आदिवासी गीतांच्या तालावर ठेका, घेतले झोके, खेळण्याचा आनंद. सिन्नर येथील सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये आज दिनांक 9 ऑगस्ट म्हणजेच जागतिक आदिवासी दिन, क्रांती दिन व नागपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. सदर प्रसंगी आदिवासी स्वातंत्र्य सैनिक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी प्राचार्या मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाणे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रतीक्षा पाटील यांनी जागतिक आदिवासी दिन, क्रांती दिन आणि नागपंचमी हा सण साजरा करण्यामागची कारणे, बिरसा मुंडा व राघोजी भांगरे या आदिवासी क्रांतिकारांनी आपल्या आदिवासी समाज बांधवांसह ब्रिटिशाविरुद्ध आवाज उठवून भारतीय स्वातंत्र्य उठावात दिलेले योगदान व लढा, 9 ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिन आणि या दिवसापासूनच महात्मा गांधी यांनी दिलेल्या करा व मरा या घोषवाक्यानं प्रेरित होऊन भारतीय जनतेचे इंग्रजाविरुद्ध सुरू केलेले भारत छोडो आंदोलन, त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी वारुळात नाग राहतो म्हणून नागाच्या नावाने वारुळाची केली जाणारी पूजा म्हणजे भूमीचीच पूजा होय. काट संहितेत वारुळाची माती हा पृथ्वीचा सकस प्राणच आहे असे विधान केले आहे. नागपंचमी सण साजरा करण्याची धार्मिक व शास्त्रीय कारणे याविषयी सखोल माहिती विद्यार्थ्यांना आपल्या भाषणातून दिली. शाळेतील ज्युनियर KG ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी यावेळी शाळेतील बागेत झोके झुलत, चिम्मा फुगडी खेळत खऱ्या अर्थानं नागपंचमी साजरी केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन योगिता ठाकरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे बहुमोल सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.